पूर्ण आरोग्य शिबिर एका जनआरोग्य चळवळीमागचे प्रणेते आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक मुख्य समन्वयक मान्य रामेश्वर भाऊ हे आजवरच्या प्रवासाबद्दल थोडे विचार या ठिकाणी व्यक्त करत आहेत. आदरणीय रामेश्वर भाऊ नाईक.
आजच्या या कार्यसम्राट मोफत आरोग्य शिबिरानिमित्त मंचावर उपस्थित केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय मुरली अण्णा मोहोळ, आपल्या सर्वांचे खासदार सुप्रियाताई सुळे, मंचावर उपस्थित मान्यवर सर्व डॉक्टर्स, माझ्यासमोर उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि मित्रांनो, खरं तर ही आरोग्य शिबिराची चळवळ राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि राज्याचे तत्कालीन वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि आताचे ग्रामविकास मंत्री आदरणीय गिरीश महाजन साहेबांनी लोकसहभागातनं आरोग्य शिबिर कशी असली पाहिजे आणि आता सांगण्यात आलं की निरामय सेवा फाउंडेशन आणि लोकसहभागातनं हे शिबिरं कशी आयोजित करण्यात आली. आपण शिबिरं बघतो की शिबिरं आयोजित केली, तपासली, पेशंट सोडून दिली, परंतु माननीय देवेंद्रजी असतील, माननीय महाजन साहेब असतील, यांनी एक सांगितलं की शासकीय यंत्रणा आणि लोकसहभाग याच्या माध्यमातून शेवटच्या घटकापर्यंत कसे उपचार मिळाले पाहिजे आणि त्या अनुषंगानं हे आरोग्य शिबिर आम्ही भरवत असतो. खरं तर आरोग्य शिबिर म्हटलं की एका दिवसाचं असतं असं नाही आहे. हे आरोग्य शिबिर गेली वीस दिवसापासून घराघरात जाऊन प्रायमरी स्क्रीनिंग केल्या आणि आवश्यकतेनुसार सेकंडरी स्क्रीनिंग ज्या रुग्णालयामध्ये ई सी जी असेल, टू डी इको असेल, सोनोग्राफी असेल, सी टी स्कॅन असेल, ब्लड टेस्ट असतील, त्या करूनच या ठिकाणी आणले. आणि आज ह्या शिबिराच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रातनं जगप्रसिद्ध असे डॉक्टर्स शहरातले असतील यांच्या माध्यमातून मशिनरी आणि औषधी या ठिकाणी उपलब्ध करण्यात आल्या. आज खरं तर या शिबिर जे आजचे आहे ते वीस टक्के शिबिर झालेले आहेत. या शिबिराच्या माध्यमातून जे पेशंट निघणार आहेत, ज्यांना मग औषधाची महिन्यान महिने गरज लागेल, ज्यांना ऑपरेशनची गरज लागेल, ज्यांना यंत्राची गरज लागेल, ज्यांना पुढील उपचाराची गरज लागेल, त्यांच्या सर्व याद्या आज तयार करण्यात येईल आणि तारखानुसार मग जो रुग्ण महात्मा ज्योतिबा फुलेमध्ये बसेल त्यातनं निश्चित त्याचे उपचार करू. त्यातही नाही बसला तर धर्मदाय रुग्णालय. खरं तर अण्णा, आज आनंदाची गोष्ट अशी आहे की माननीय देवेंद्रजींचं विजन काय असेल की जे महाराष्ट्रामध्ये जे रुग्णालय आणि जा शासकीय जागा किंवा टॅक्सेशन किंवा ट्रस्टच्या अंतर्गत रजिस्टर असतात, यासाठी माननीय उच्च न्यायालयाने दोन हजार सहाला एक योजना आखली की वीस टक्के निर्धन आणि दुर्बल रुग्णांसाठी ही योजना होती, परंतु त्याचं अंमलबजावणी चांगल्या प्रकारे होत नसताना सुद्धा आत्ताचे तत्कालीन आपले विधी व न्यायमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांचे विजन काय असेल, त्यांनी कायद्याच्या स्वरूपात ही योजना आणली आणि प्रत्येकात तेरा हजार बेड्स पुऱ्या महाराष्ट्रातून उपलब्ध करून दिलेत.
मला असं वाटतं की अशा प्रकारचे विजनरी नेते या महाराष्ट्राला मिळालेले आहेत, म्हणून लोकसहभाग शिबिर कसं असेल याचा उद्देश हा आजचा आपला वीस टक्के शिबिर झालेला आहे. पुढील जे रुग्ण ज्यांना पुढील तपासण्या असतील, ऑपरेशन असेल, यंत्र असेल, उपचार असतील, त्यांना तारखा देऊन त्यांना वेळेनुसार सर्व सर्व विविध शासकीय यंत्रणा असतील, विविध दात्यांमार्फत मोफत करून देण्याची जबाबदारी या शिबिराच्या माध्यमातून घेण्यात आलेली आहे. खरं तर सनीभयाबद्दल बोलायचं म्हटलं, सनीभया मी आम्ही खूप शिबिरं महाराष्ट्रात घेतली, पण तुमचे जे कार्यकर्ते मी आयुष्यात नाही पाहिले की एक कार्यकर्ता ज्या पद्धतीने स्ट्रॉंग सनीभयाच्या पाठीशी उभा आहे की प्रत्येक व्यवस्थेमध्ये जी लागलं ती व्यवस्था करतो, रुग्ण आणण्यापासनं सर्व प्रकारच्या व्यवस्था या ठिकाणी उभ्या केल्या आहेत. मला खरंच त्यांचं सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन या ठिकाणी करायचं आहे, सर्व डॉक्टरांचं अभिनंदन करायचं आहे, सर्व पॅरामेडिकल स्टाफचं करायचं आहे, सर्व स्वयंसेवकाचं करायचं आहे. विशेषतः ज्यांनी ज्यांनी या शिबिरासाठी काहींनी औषधासाठी मदत केली, काहींनी वेगवेगळे पाणी बॉटल असेल, बिस्किट असेल, स्टेशनरी असेल, वेगवेगळ्या विषयांसाठी या ठिकाणी शिबिराच्या माध्यमातून मदत केली आहे. पुन्हा मी सनीभाईंचं अभिनंदन करेल आणि शुभेच्छाही देईल. धन्यवाद.